नमस्कार, जय हिंद, जय सारथी, जय अब्दा. मी आज अ, खरंच तुम्हाला आनंदाची बातमी सांगण्यासाठी आलोय. आपण अठरा आठ तारखेला गेल्या महिन्याला तर आपण Y V C M helping foundation या संस्थेचं यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. त्याचं उद्घाटन मला वाटतंय प्रजापिता ब्रह्मकुमारी या संस्थे विद्यालयामध्ये उत्कृष्ट पद्धतीनं सर्वांच्या समोर शिवबाबा यांच्या आशीर्वादाने आपण सुरुवात केली होती. तेच यूट्यूब चॅनल आज एक महिना झालेला नाही, त्याच्या अगोदरच त्याला सबस्क्राईब सव्वाशे सबस्क्राईबच्या वरच्या साईड वरती गेले साहेब. आनंदाची बातमी सांगायला लागलो. तर खरंच अभि आभार मानतो तुमचं की तुम्ही अभिनंदन केलं साहेब या चॅनलचं. सर्वांनी सपोर्ट दिला, सर्वांनी लाईक केलं आणि त्याला प्रोत्साहन दिल्यामुळं मला असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकायसाठी आणि शेअर करायसाठी आवडेल. आणि इथून पुढे अजून कोणी जर सबस्क्राईब केले नसतील तर आवर्जून तुम्ही सबस्क्राईब करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन माहिती मिळण्यासाठी आपले योद्धा वाहन चालक मालक असोसिएशन हेल्पिंग फाउंडेशन या संस्थेचे यूट्यूब चॅनल उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे आणि चालू राहणार. आणि कुणाला तुम्हाला जर नवीन माहिती द्यायची असेल तर आपल्याला संपर्क करू शकताय. मी तुमच्यामार्फत सुद्धा ते हेल्पिंग फाउंडेशन या यूट्यूब चॅनलवरती तुमची माहिती पो सर्वांना समजेल अशी मी गवाही.